Best zero balance bank account. आम्ही ह्याबद्दल एक व्हिडिओ बनवली होती 4-5 महिन्याआधी, पण त्याच्यानंतर आतापर्यंत बरेच चेंजेस झाले. सो म्हणून मी हा एक नवीन व्हिडिओ बनवते बेस्ट झिरो बॅलन्स अकाउंटवर. पहिलं म्हणजे भारतातला सर्वात best zero balance account Kotak 811 ह्याला RBIने बॅन केलंय फॉर ओपनिंग न्यू अकाउंट्स. हा बॅन RBIने यामुळे लावलाय because कोटकच्या IT सिस्टममध्ये त्यांना बरेच डेफिशियन्सीज दिसलेले आणि जोपर्यंत ते रिझॉल्व्ह नाही होत ना, तोपर्यंत कोणीही कोटक 811 मध्ये नवीन अकाउंट ओपन नाही करू शकत. जसं की FI money and Jupiter ह्या लोकांनी आपल्या झिरो बॅलन्स अकाउंटमध्ये मिनिमम 5000 डिपॉझिट अमाऊंट राहिली पाहिजे असं नियम काढलेत. बेसिकली हे दोन्ही निओ बँक्स फेडरल बँकच्या बॅकएंडवर zero balance account open करत होते आणि एप्रिलमध्ये फेडरलने पण डिसाईड केलं की आता ते आपल्या झिरो बॅलन्स अकाउंट्समध्ये 5000 मिनिमम बॅलन्सची कंडिशन लावणार आहेत. आता कस्टमरसाठी झिरो बॅलन्स बँक अकाउंट्स त्याच्यामध्ये हा ऑप्शन त्यांच्यासाठी बंद झालाय. तर आता झिरो बॅलन्स बँक अकाउंटचे ऑप्शन्स कस्टमरसाठी खूप कमी उरलेत. तर अशा केसेसमध्ये कोणते बेस्ट ऑप्शन्स आहेत सध्या? आता इथे सर्वात पहिला ऑप्शन येतो पेमेंट्स बँक अकाउंटचा. आता इथे पण 3 ऑप्शन्स होते आधी, एअरटेल, पेटीएम आणि जिओ. पण मार्च 2024 पासून RBIने पेटीएम वर पण बॅन लावलाय. तर आता तुमच्याकडे 2 ऑप्शन्स उरतात, एअरटेल आणि जिओ पेमेंट्स बँक. आता ही ऑप्शन घेण्याआधी तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की नॉर्मल बँक अकाउंट आणि पेमेंट्स बँक अकाउंटमध्ये खूप फरक असतो. ब्रॉडली 4 मेजर डिफरन्सेस आहेत. सगळ्यात आधी, just like normal banks, payments bank debit card issue करू शकतात पण क्रेडिट कार्ड इश्यू नाही करू शकत. दुसरं म्हणजे payments bank deposits like FD, RD हे सगळं पण एक्सेप्ट नाही करू शकत. तिसरं, पेमेंट्स बँक लोन पण ऑफर नाही करू शकत. कोणत्याही प्रकारचं loan, personal loan, home loan, car loan इत्यादी हे सगळं ऑफर नाही करू शकत. लास्ट, तुम्ही तुमच्या पेमेंट्स बँकमध्ये मॅक्झिमम कोणत्याही पॉइंटला मॅक्झिमम 2 लाखांचा बॅलन्स ठेवू शकता. ह्याच्यापेक्षा जास्त RBI allow करत नाही. आता just because of all of these things payments बँकची utility खूप कमी होते. म्हणजे हे अकाउंट्स त्या लोकांसाठी खूप चांगले आहेत जे आत्ताच त्यांची बँक जर्नी स्टार्ट करतात. तर म्हणजे स्टुडंट्स कम्युनिटीसाठी पेमेंट बँक हा एक चांगला ऑप्शन आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, इथे 2 मोठे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, एअरटेल आणि जिओ. दोन्ही पण झिरो बॅलन्स अकाउंटचे ऑप्शन्स देतात. Even though Airtel payments bank हे खूप मोठी बँक आहे, म्हणजे खूप मोठी प्लेअर म्हणू शकतो आपण in the payment banking space, पण तरीही माझं रेकमेंडेशन किंवा मी सिलेक्ट करेन जिओ पेमेंट्स बँक. जिओ आपल्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये 3.5% इंटरेस्ट देतो, एअरटेल 7% पर्यंतचा देतो. पण हे सगळं फक्त बॅलन्स अबव 1 लाख, त्याच्यापेक्षा कमी असेल तर 2%. आता जिओ पेमेंट्स बँकचे चार्जेसचा स्ट्रक्चर खूप सिम्पल आहे. ट्रान्झॅक्शन्सचे, डेबिट कार्डचे, पैसे लोड करण्याचे, पैसे विड्रॉ करण्याचे कोणतेही चार्जेस नाही लागत. इनफॅक्ट जिओने आपल्या वेबसाईटवर पण मेन्शन केलंय की त्यांचा अकाउंट यूज करण्यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस नाही लागणार. एअरटेलमध्ये तुम्हाला ऑलमोस्ट दरेक गोष्टींसाठी चार्जेस लागतात. मी तुम्हाला एकदा ह्या चार्जेसचं स्क्रीनशॉट दाखवते.
चार्जेसच्या व्यतिरिक्त बरेच रेस्ट्रिक्शन्स आहेत एअरटेल बँक अकाउंट वापरण्यासाठी. बेसिकली एअरटेलने एक मिनिमम लिमिट आणि मॅक्झिमम लिमिट इम्पोज केली आहे to use the account, like for different transactions like cash withdrawal, cash deposit, limit on debit card transactions etcetera. त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपण जिओ पेमेंट बँक बघायला गेलो तर ते मच मोर ओपन आहे विथ व्हेरी लेस रेस्ट्रिक्शन्स आणि यांचं चार्ज स्ट्रक्चर पण खूप सिम्पल आहे. आणि एअरटेलने तर एवढं कॉम्प्लिकेट करून ठेवलं ना की कोण ना कोण कोणत्या ना कोणत्या पॉईंटला जाऊन फसणारच आहे. हां, फक्त एअरटेलचा फायदा एवढाच आहे की तुम्हाला FASTag, mobile and DTH recharge, electricity bill payment, gas recharge इत्यादी हे सगळं एकाच अकाउंटच्या अंडर मिळेल. आणि ही फॅसिलिटी ॲज ऑफ नाव जिओमध्ये नाही आहे. पण जर तुम्ही बाकी इतर केसेस बघायला गेलात तर yes, Jio is a better bank account. आता आपण बघूया रेग्युलर बँक्समध्ये best zero balance bank account. आता कोटक 811 बॅन झाल्यावर इंडसइंडच्या इंडी बँक अकाउंटला खूप फायदा झाला. म्हणजे तुम्ही असं कन्सिडर करू शकता की इंडी बँक अकाउंट हा एक चुलत भाऊ आहे कोटक 811चा, जो गरीब आहे. इंडसइंड इंडीमध्ये तुम्हाला तुमच्या सेव्हिंग्ज अकाउंटवर 6.75% पर्यंतचा इंटरेस्ट मिळतो. पण ते जे 6.75% आहेत ना, ते तेव्हाच मिळतील जेव्हा तुमचा बॅलन्स 10 लाखांपेक्षा जास्त असेल. 1 लाख रुपये ठेवाल तर 3% इंटरेस्ट मिळेल. प्लस याचा दुसरा एक फीचर आहे that offers sweep in FDs. म्हणजे एक अमाऊंट नंतर तुम्ही तुमचं जे बॅलन्स आहे अमाऊंटचं ते तुम्ही FD मध्ये स्वीप इन करू शकता. तुम्हाला त्याच्यावर 7.25 टक्क्याचा इंटरेस्ट मिळतो. इंडस इंडीचे तीन व्हेरियंट्स आहेत, स्टार, सुपर स्टार आणि मेगा स्टार. आता याच्यामधून फक्त स्टार व्हेरियंट झिरो बॅलन्स आहे. बाकींसाठी कमीत कमी 25,000ची मिनिमम फंडिंग हवी हा अकाउंट ओपन करण्यासाठी. या अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स ठेवावं लागेल, पण what about the charges? ह्याच्यामध्ये फिजिकल डेबिट कार्डसाठी 499 प्लस GST चे चार्जेस लागतात, ज्यात तुम्ही फक्त अनलिमिटेड कॅश विड्रॉ करू शकतात ओनली इन इंडसइंड ATMs. बाकी ATMs वर पाच फ्री ट्रान्झॅक्शन मिळतात आणि त्याच्यावर जर ट्रान्झॅक्शन केले तर 20 प्लस GST चे फीज लागतात पर ट्रान्झॅक्शन. बेनिफिट्स बद्दल बोलायला गेलो तर इंडसइंडने ह्यामध्ये 15 ते 20 ब्रँड्स बरोबर टायअप केलंय. त्यामधून तुम्ही कोणतेही तीन ब्रँड सिलेक्ट करू शकता. त्याच्यावर तुम्हाला 1% जेम्स मिळणार आणि 1 gems is equals to ₹0.25, म्हणजे 0.25%चे रिवॉर्ड रेट मिळेल ऑन थ्री सिलेक्टेड ब्रँड्स. तुम्हाला हे रिवॉर्ड रेट्स दोन्ही डेबिट कार्ड ट्रान्झॅक्शन आणि UPI ट्रान्झॅक्शन्सवर मिळणार. बाकी इंडसइंड ऍपचा युजर एक्सपिरियन्स थोडा नॉर्मल आहे. कोटक होऊन कम्पेअर करायला गेलो तर कोटक खूप जास्त बेटर आहे, बट कोटक 811च्या ऍब्सन्स मध्ये तुम्ही डेफिनेटली हा अकाउंट कन्सिडर करू शकता. हा आमची नेक्स्ट रेकमेंडेशन स्टुडंट कम्युनिटीसाठीच आहे आणि याचं नाव आहे bank of Baroda BRO account. या जसं तुम्ही बघताय, ह्याचे पण डिस्कशन bekifaayati कम्युनिटीवर चालतायत ऑलरेडी. जसं की तुम्ही बघताय, तुम्हाला ह्या अकाउंटमध्ये कॉम्प्लिमेंटरी एअरपोर्ट लाउंज ऍक्सेस मिळतो आणि ह्याचा सगळ्यात मोठा PRO असा आहे की तुम्हाला एज्युकेशन लोन 0.15%च्या डिस्काउंट मध्ये मिळतो, plus no processing charges. Plus या अकाउंटमध्ये तुम्हाला ऑटो स्वीप फॅसिलिटी पण मिळते, जेणेकरून तुम्हाला FD एवढा इंटरेस्ट मिळून जातो ऑन एक्स्ट्रा बॅलन्स. आणि हा फीचर ना खरंच सांगू तर झिरो बॅलन्स अकाउंटमध्ये खूप कमी बघायला मिळतं. फक्त एकच डाऊनसाईड आहे, ती कोणीतरी पॉइंट आउट केली आहे, is that it is a joint account जे तुम्ही ओपन करू शकता तुमच्या पेरेंट्स सोबत आणि I am sure हे बऱ्याच स्टुडंट्सला पटणारं नाहीये. आता ते लोक जे अबव 25 आहेत ते डेफिनेटली चेक करू शकतात बँक ऑफ बरोडाचा लाईट अकाउंट. या अकाउंट सोबत तुम्हाला free RuPay platinum debit card मिळतो जर तुम्ही मिनिमम 3000 रुपये मेंटेन केले तर, आणि जर नाही मेंटेन केलं तर तुम्हाला या डेबिट कार्डचा चार्ज लागणार. आणि ऑफ लेट मी खूप नोटीस केले की बँक ऑफ बरोडा ना नवीन नवीन कस्टमर्सला अट्रॅक्ट करण्यासाठी खूप ट्राय करतं आणि ह्याचमुळे they are improving their offerings day by day. 2023च्या एंडमध्ये ते tied up with lot of companies like Amazon, Swiggy etcetera to bring out new exclusive offers. So मला असं वाटतं की बीओबी लाईटची जी ऑफरिंग्स आहेत ते इम्प्रूव्हच होणार आहेत येणाऱ्या वेळेमध्ये. आमची नेक्स्ट रेकमेंडेशन आहे इक्विटास बँकची सेल्फी सेव्हिंग अकाउंट. आता जसं ह्याचं नाव आहे तसंच अकाउंटची पोझिशन. आता हे अकाउंट त्यांनी मेन टार्गेट केलंय टेक सेव्ही इंडिव्हिज्युअलसाठी. आता ह्या अकाउंटचा बिगेस्ट प्रो काय आहे माहितीये? Interest rate. They are among the best in the industry. म्हणजे 1 लाख ते 7 लाखच्या मध्ये तुम्हाला 5% इंटरेस्ट रेट आणि 7 लाखांपेक्षा जास्त वर असेल तर 7%, which is really good. आता हा अकाउंट कम्प्लिटली डिजिटल आहे, तुम्हाला कोणत्याही बँकच्या ब्रांचमध्ये जायची गरज नाहीये. ह्याचा अर्थ असा झाला की तुम्ही हा अकाउंट ऑपरेट करू शकता त्यांच्या ऍपच्या मदतीने. ऑनेस्टली आपण हा अकाउंट कन्सिडर करू शकतो as a digital wallet rather than a savings account, because instead of debit card तुम्हाला याच्यामध्ये प्रीपेड कार्ड मिळतो आणि ह्या प्रीपेड कार्डला तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटशी कनेक्ट करायचं, म्हणजे लिंक करायचं आहे. इक्विटासचा ऍप एक्सपिरियन्स थोडा ऍव्हरेज आहे, पण by the time it's like improving. आमची लास्ट रेकमेंडेशन आहे IDFC first bank. ह्या अकाउंटला म्हणतात IDFC future first. तुम्ही IDFC first प्रथम बद्दल ऐकलंच असणार. हा असा अकाउंट होता जो first zero balance bank account होता which was offered by IDFC. आणि ह्या अकाउंटची एवढी डिमांड आलेली ना की त्यांनी मागच्या 2-3 वर्षामध्ये ह्या अकाउंटला ऑफलाईन ओनली अकाउंट मध्ये कन्वर्ट करून टाकलं. म्हणजे तुम्ही हा अकाउंट फक्त ऑफलाईन ओपन करू शकता. IDFC Future First is just like Pratham, पण ह्याला तुम्ही फक्त ऑनलाईन उघडू शकता. IDFC ने प्रथमला परत ऑनलाईन का नाही केलं ह्याचा अर्थ तर IDFCच देऊ शकतो. एनिवेज, IDFC future first एक number zero balance bank account offer करतं. Apart from being a lifetime free bank account, IDFC First offers free and unlimited ATM transactions from any bank's ATM. आणि हे माझ्या ओपिनियन मध्ये IDFC ही एक न्यू एज बँक आहे जी अजूनही नवीन नवीन कस्टमर्स अक्वायर करण्यासाठी खूप प्रयत्न करते, which is why IDFC has decent interest rates. जसं की तुम्ही बघताय की 5 लाख बॅलन्सच्या खाली IDFC 3% offer करतो, पण 5 लाखापेक्षा जास्त असेल तर it offer 7.25%, which is one of the best among private sector banks. Additionally, IDFCचा digital banking experience खूप बेटर आहे, डिसेंट आहे. Plus they have a decent range of credit cards. जर तुम्ही आता IDFCचा बेसिक अकाउंट ओपन करता, there is a very high probability की ते तुम्हाला खूपच लवकर प्रीमियम अकाउंटमध्ये अपग्रेड करते. That's it. हे आमचे रेकमेंडेशन होते for best zero balance bank account. जर तुम्हाला कोणत्याही अकाउंट बद्दल अजून डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही bekifaayati कम्युनिटी जॉईन करू शकता. 20,000 पेक्षा जास्त लोकांनी ऑलरेडी ही कम्युनिटी जॉईन केली आहे. सो जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, नक्की जॉईन करा.